न भूतो न भविष्यते असा सोहळा आजरेकरांनी अनुभवला. अश्वारूढ मूर्तीचा लोकार्पण सोहळा या कार्यक्रमासाठी संपूर्ण आजरा नगरी आणि शिवतीर्थ परिसर शिवमय झाला होता. महाराष्ट्राच्या आराध्य दैवतासाठी गट, तट, पक्ष विसरून सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते एकत्र येऊन या कार्यक्रमाला हजेरी लावली.
गडामंदी गड दुर्ग रायगड, मस्तकावर राजा नांदला. सान थोर कुणी नाही, 18 पगड भाई, येती एक ठाई हित मुजऱ्याला. अन 350 वर्षा मागे सिंहासनी वाघ अन बसला दिमाखाते, अन तोच सोहळा सुखाचा, पृथ्वी मोलाचा, कोरावा काळ जाते, कोरावा काळ जाते. हे बेले भंडारे सदरेवरी, चंद्र सूर्याच्या शोभ झालरी. हे बेले भंडारे सदरेवरी, चंद्र सूर्याच्या शोभ झालरी. ढोल नगारे वाजत तुतारी, आन उधान होळी म्हणाला, अन जन लोकाची वाढली दाटी, थोरल्या धन्याच्या दर्शनासाठी. वारता शिर घडली मोठी, मराठी राजधानी रायगडाला. या पोरक्या भूमीला आज छत्र लाभलं, या पोरक्या भूमीला आज छत्र लाभलं. शिवराज माझ छत्रपती सोबले. अन शिवराज माझ छत्रपती सोबले. हे मराठी मातीचा आला सेन रे, नगारखान्याला बांधल या तोरणे. मराठी मातीचा आला या सेन रे, नगारखान्याला बांधल या तोरणे.
संबळ हलगी झांजे पखवाजे वाजले, सदऱ्यावरती शाहिराचे गाणे गाजले. शिवबाराज माझ छत्रपती शोभले. अन शिवबाराज माझ छत्रपती शोभले. ए रणवाद्यही कडकडे, भगवन शाने चढे, उंच आभाळाला भिडे, अभिमाने दाटला. मुघलातील निजामशाही अवघ्या चिरडल्या पायी, राज्य मराठ्यांचं होई असं दाही दिशेला. मुघलातील निजामशाही अवघ्या चिरडल्या पायी, राज्य मराठ्यांचं होई असं दाही दिशेला. आजवर आमच्या जो मनी राहिला, सोनियाचा सोहळा नजरनी पाहिला. आजवर आमच्या जो मनी राहिला, सोनियाचा सोहळा नजरनी पाहिला. करू सोन्या मोहरानी राजा तुझा अभिषेक, वाहू खांद्यावर पालखी तुझी साजरी सुरेख. हे मराठी या मुलखा आज तख्त लाभले, हे मराठी या मुलखा आज तख्त लाभले.
अन शिवराज माझ छत्रपती शोभले.
अन शिवराज माझ छत्रपती शोभले.